राज्यातील सर्व हरभरा उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट. आजच्या दिवशीचे हरभरा बाजारभाव त्या ठिकाणी जाहीर झाले असून राज्यामध्ये कोणत्या बाजार समितीमध्ये सर्वात जास्त आणि सर्वात कमी दर भेटला आहे ते आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. सोबतच त्या ठिकाणी जालना बाजार समिती असेल, हिंगोली असेल, अकोला बाजार समिती असेल, वर्धा असेल, नांदगाव असेल, मूर्तिजापूर असेल, नागपूर असेल, वर्धा असेल, अमरावती बाजार समिती असेल, अशा महत्त्वाच्या ख्यातनाम बाजार समितीमध्ये हरभऱ्याला किती दर मिळाला आहे ते आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. सोबतच हे दर जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती रोज पाहायचे असतील तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब देखील करा. बघा शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती या ठिकाणी पुणे. आवक झाली बघा त्रेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर भेटतो त्या ठिकाणी सात हजार आठशे रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय आठ हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती बाजार समिती आहे त्या ठिकाणी बार्शी. आवक झाली बघा एकशे चाळीस क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय पाच हजार पाचशे पन्नास रुपये आणि जास्त सर्वात जास्त दर भेटतो त्या ठिकाणी पाच हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. हरभऱ्याची जात आहे या ठिकाणी लाल हरभरा. यापुढील जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती आहे त्या ठिकाणी हिंगोली. आवक झाली बघा तीनशे क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय या ठिकाणी पाच हजार तीनशे रुपये आणि स जास्तीत जास्त दर भेटतोय पाच हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. हरभऱ्याची जात आहे या ठिकाणी साफ हरभरा. शेतकरी मित्रांनो, पुढची जी काय बाजार समिती आहे ती आहे त्या ठिकाणी कारंजा. आवक झाली बघा तीनशे पन्नास क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय पाच हजार सहाशे पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय कारंजा बाजार समितीमध्ये हरभऱ्याला पाच हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. हरभऱ्याची जात आहे या ठिकाणी लाल हरभरा. यापुढील जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती आहे मुंबई. आवक झाली बघा एक हजार नऊशे चार क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय त्या ठिकाणी सात हजार रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय आठ हजार रुपये प्रति क्विंटल, आठ हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती आहे त्या ठिकाणी मेहकर. आवक झाली बघा दोनशे तीस क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय या ठिकाणी पाच हजार रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय पाच हजार सहाशे पस्तीस रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी आहे नागपूर. आवक झाली बघा आठशे शहात्तर क्विंटल, कमीत कमी दर भेटतो त्या ठिकाणी पाच हजार रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय पाच हजार आठशे चाळीस रुपये प्रति क्विंटल. हरभऱ्याची जात आहे या ठिकाणी लाल हरभरा. बघा हरभऱ्याची आवक ही त्या ठिकाणी वाढलेली आहे. शेतकरी मित्रांनो, पुढची बाजार समिती आहे त्या ठिकाणी अकोला. आवक झाली बघा त्या ठिकाणी सातशे अठ्ठ्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय चार हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर भेटतो या ठिकाणी पाच हजार आठशे चाळीस रुपये प्रति क्विंटल. या पुढील जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती बाजार समितीमध्ये त्या ठिकाणी अमरावती. आवक झाली बघा तीन हजार एकशे सत्तेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय पाच हजार चारशे चाळीस रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय या ठिकाणी अमरावतीमध्ये पाच हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. या पुढची जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती बाजार समिती त्या ठिकाणी परभणी. आवक झाली बघा एकशे पन्नास क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय पाच हजार चारशे रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय पाच हजार सहाशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल.